हेरवाडच्या श्रीमती चिंगुबाई माने आदर्श माता पुरस्काराने सन्मानित. हेरवाड तालुका शिरोळीतील ज्येष्ठ महिला श्रीमती चिंगुबाई बापू माने, वयवर्ष 91, यांना प्रहार न्यूज मीडिया व प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आदर्श माता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. इचलकरंजी येथे झालेल्या शिवभीम महोत्सवात मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आला. अभिनेता व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाचे संयोजन प्रमुख विकास गायकवाड यांनी स्वागत केले. सुनील शिंदे यांनी प्रास्ताविक भाषणात कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी जागतिक गिर्यारोहक अन्वी अनिता चेतन घाडगे, अभिनेता डॉक्टर दगडू माने, पोलीस मित्र महिला आघाडीच्या राज्य सचिव रजनीताई शिंदे, एकपात्री नाट्य कलाकार राजेंद्र प्रधान, अण्णासाहेब कदम, नारायण हुपरीकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रातील व्यक्तींना शिवभीम पुरस्काराने गौरवण्यात आलं. समाजाभिमुख काम करताना दुर्लक्षित व उपेक्षित घटकांना मदत करून मानवतेचा धर्म जोपासला पाहिजे. ज्येष्ठांचा आदर करून महिला सक्षमीकरण, युवकांना दिशा आणि उपेक्षितांना आधार देण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज असल्याचे अनेक मान्यवरांनी सांगितले. यावेळी कलाकार राजेंद्र प्रधान, प्राध्यापक तातियाना माने, रावसाहेब माने, विलास माने, दिनकर माने, सुभाष माने, शैलेंद्र गावडे, अनिता घाडगे, एस. एस. चाचर, सौ संगीता माने, भारती शिंदे, शानाबाई माने, विनोद माने यांच्यासह हेमंत जावीर, सागर लोंढे, सखाराम पांढरबळे, नितीन दबडे, महेश मोहिते, नागराज हजारे, दादासू सुतार, मार्तंड कांबळे, नजीर नधाप, उमेश जाधव, राजू पाळेकर, आकाराम पांढरबळे, शशिकांत परीट, तानाजी कांबळे, संध्या गावडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. म्हणून संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जेव्हा एखादी आई आपल्या बाळाला भरवते ना, तेव्हा त्याला जेवता येतील एवढेच घास घालते. संत तुकाराम महाराज म्हणतात की जेव्हा एखादी आई आपल्या बाळाला चालायला शिकवते तेव्हा त्याला चालता येतील एवढीच पावलं टाकते. आणि संत एकनाथ महाराज म्हणतात की जेव्हा जेव्हा एखादं रडणारं बाळ सगळ्यांनी उचलून घेतलं तरी त्याचं रडणं थांबत नसलं, तेव्हा फक्त आणि फक्त आईनं बाळ जर उचलून घेतलं तर तिचा स्पर्श आणि तिची या हृदयाचे ठोके जाणून ते रडणारं बाळ शांत होतं. बरोबर आहे की माझं?
म्हणून तर माधव जुलन सारखे कवी म्हणतात, ए ए प्रेमस्वरूपी आई, तू माझ्यासाठी या भूतळावर ये आणि मला तुझ्या कुशीत घे. हिरकणी गडावरनं आईसाठी उतरली. शिवाजी महाराजांना कोंड्याचा मांडा करून मला जिजामाता होती.
कष्ट घेतले असतील त्यांची डायरी आपण कधी लिहायची हे सगळं विसरून निघालोय. त्यामुळे सर्व इथे उपस्थित मान्यवर असतील, सगळे उपस्थित बंधू भगिनी, हे सर्वांना विनंती करतो की आपल्या जीवनात आपण जी वाटचाल करतो त्या वाटचालीला शोभेल अशी ज्या काही सर्विक आपल्या बापान असेल, आईनं असेल, आजोबांना असेल, भावानं असेल, बायकोनं असेल, जे काय करताय त्यांच्या कर्तृत्वाचा या ठिकाणी ठळकपणानं तिची नोंद आपल्या परिवारात आपण घेतली पाहिजे. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुरस्कारामध्ये आमच्या आत्ते हेरवाड त्यांचं गाव आहे, आम्ही सुद्धा शिरोळचा माने परिवार माहेर परिवार म्हणून परवाच आम्ही त्यांचा 91वा वाढदिवस केला, 91 वाढदिवस. आणि आज वाढदिवसाच्या निमित्तानं वाढदिवस होऊन अजून 15 दिवस झाले नाही तोपर्यंत आमच्या आत्तीचा आता या ठिकाणी आदर्श माता म्हणून पुरस्कार या ठिकाणी विकासजी आणि आपल्या सर्व टीमनं आपण या ठिकाणी सन्मान करताय. मला तुम्हाला सॅल्यूट द्यायला ते थोडे, पण एवढंच सांगतो मित्रांनो, फारसं काय बोलणार नाही. या ठिकाणी चाचर जी आई आपल्या मुलीची नोंद घेते, तिच्या कामाची पोच असताना जीवनाची डायरी लिहिते. मग आम्ही आमच्या जीवनातली डायरी लिहित असताना माझ्या आई बापाने घेतलेले कष्ट असतील, माझ्या मिसेसनं बायकोने घेतलेले कष्ट असतील, माझे आजोबा असतील, आजी असतील, त्यांनी कष्ट घेतले असतील, त्यांची डायरी आपण कधी लिहायची हे सगळं विसरून निघालोय. त्यामुळे सर्व इथे उपस्थित मान्यवर असतील, सगळे उपस्थित बंधू भगिनी, हे सर्वांना विनंती करतो की आपल्या जीवनात आपण जी वाटचाल करतो त्या वाटचालीला शोभेल अशी ज्या काही सर्विक आपल्या बापान असेल, आईनं असेल, आजोबांना असेल, भावानं असेल, बायकोनं असेल, जे काय करतायत त्यांच्या कर्तृत्वाचा या ठिकाणी ठळकपणानं तिची नोंद आपल्या परिवारात आपण घेतली पाहिजे. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुरस्कारामध्ये आमच्या आत्ते हेरवाड त्यांचं गाव आहे, आम्ही सुद्धा शिरोळचा माने परिवार माहेर परिवार म्हणून परवाच आम्ही त्यांचा 91वा वाढदिवस केला, 91 वाढदिवस. आणि आज वाढदिवसाच्या निमित्तानं वाढदिवस होऊन अजून 15 दिवस झाले नाही तोपर्यंत आमच्या आत्तीचा आता या ठिकाणी आदर्श माता म्हणून पुरस्कार या ठिकाणी विकासजी आणि आपल्या सर्व टीमनं आपण या ठिकाणी सन्मान करताय. मला तुम्हाला सॅल्यूट द्यायला ते थोडे, पण एवढंच सांगतो मित्रांनो, फारसं काय बोलणार नाही. या ठिकाणी चाचर बारामतीचे ST डेपोचे ते आताच येऊन गेले, ते बोलता बोलता सगळे सांगत होते की जो वंचित आहे, निराधार आहे, उपेक्षित आहे, अशा घटकाबरोबर ते काम करतायत, परंतु खऱ्या अर्थानं महिलांना सबलीकरण द्यायचं, महिलांचा हक्क आणि अधिकार त्यांना मिळवून द्यायची ही भूमिका घेऊन त्या ठिकाणी चाचर साहेब निघाले.
शाहू महाराजांच्या तालमीत शाहू महाराजांच्या विचारांना पुढे जाणारे माणसं आहेत. राजेंद्र प्रधान सर असतील, आपले सुनील शिंदे असतील, विकासजी असतील, आमच्या भगिनी रजनीताई असतील, या सर्वांच्या साक्षीने सांगतो की आपण जे मी सुद्धा एक पत्रकार आहे, एक सामाजिक कार्यकर्ता आहे, एक सिने अभिनेता, नाट्य अभिनेता म्हणून कलाकार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने आपला सन्मान होईल या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या भगिनी इथे गावडे साहेब, गावडे वहिनी या ठिकाणी उभ्या आहेत, दादा आहेत, या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. जाता जाता एक विनंती करतो, विकासजी, जर कार्यक्रमाचं नियोजन घाई गडबडी झाले मी मान्य करतो, कारण तुमच्यापेक्षा काही लोकांना 31 डिसेंबरचे वेध लागले, त्यामुळे नव्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना 2025 या नूतन वर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.